दिव्यांगासाठी फी नाही आहे, फ्रीमध्ये आहे फॉर्म भरणं. तुम्ही फॉर्म भरून घ्या. दिव्यांगांनी खूप चांगली संधी आहे, फॉर्म भरून घ्या. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे जे SSC staff सिलेक्शनमध्ये जागा निघाल्या आहे 3712, त्यासाठी दिव्यांगासाठी आरक्षित अशा जागा आहे. Staff selection combine higher secondary level म्हणजे 10वी प्लस 12वीसाठी ह्या जागा आहे. आपण दिव्यांगासाठी आणि आरक्षित जागा आहे ही. याची फॉर्म भरण्याची तारीख आहे 8 तारखेपासून चालू झाला, 8 एप्रिलपासून चालू झालेला आहे. आणि आपण बघू शकता इथे SSC CHSL भरती स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत 3712 जागासाठी भरती आहे. यासाठी दिव्यांगासाठी पण जागा आरक्षित आहे. आपण बघू शकतो SSC CHSL भरती 2024 staff selection commission combine higher secondary level 10वी plus 12वी CHSL examination 2024 SSC CHSL recruitment 2024 आपण बघू शकता. यासाठी जागा परीक्षेचं नाव आहे संयुक्त उच्च माध्यमिक 10वी प्लस 2 तर CHSL परीक्षा 2024. याच्यात टोटल जागा आहे 3712. यासाठी आपण जागा बघू शकता कोणत्या पदासाठी किती जागा आहे. कनिष्ठ विभाग लिपिक LDC, कनिष्ठ सचिवालय सहाय्यक JSA, data entry operator DEO, data entry operator grade A. या पूर्ण जागेसाठी 3712 जागा आहे. शैक्षणिक पात्रता आहे 12वी, तुम्हाला पहिलेच सांगितलं. यासाठी शिक्षण आपल्याला 12वी लागते. जे दिव्यांग बांधव 12वी पास असतात त्यांनी आपण नक्की भरावा. वयाची अट आहे 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 27 वर्ष यांच्यासाठी. SC ST यांच्यासाठी 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष सूट आहे आणि दिव्यांगाला 10 ते 15 वर्ष सूट आहे. आणि नोकरीचं ठिकाण आहे संपूर्ण भारत, तुम्हाला जिथं वाटलं तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि फी बघा, जनरल आणि OBCला 100 रुपये, SC ST PWDला आणि महिलाला फी नाही, म्हणजे तुम्ही फ्रीमध्ये हा फॉर्म भरू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 7 मे 2024 11 वाजेपर्यंत, रात्री 11 वाजेपर्यंत. परीक्षा CBTनं होईल आणि परीक्षेची पहिली परीक्षा टायर 1 राहील, जून ते जुलै महिन्यात राहील 2024 आणि टायर 2 नंतर आपल्याला सुचवल्या जाणार. आपण याची PDF बघितली तर आपल्याला इथं सर्वच सांगितलेलं आहे त्यांनी. कधी निघाला फॉर्म, तर 8/4/2024 तारखेला हा फॉर्म निघालेला आहे आणि लास्ट डेट आहे याची 7/5/2024 या तारखेपर्यंत लास्ट डेट आहे.
आणि तुम्ही बघू शकता याचा शेड्यूल आहे. टायर 1 म्हणजे परीक्षा जी राहील ती जून जुलै महिन्यात राहणार आहे पहिली, आणि टायर 2 आपल्याला नंतर कळवण्यात येणार आहे. यानंतर आपण बघू शकता डाटा एंट्री ऑपरेटर, यामध्ये आपल्याला बेंच मार्क डिसेबिलिटी, आपण कोणत्या डिसेबिलिटीबद्दल A B C D, याच्यामध्ये L V D H H O A B A O L म्हणजे वन लेग होते, वन हँड, हिअरिंग प्रॉब्लेम होते, असं आपल्याला 5 कॅटेगरी आहे. या कॅटेगरीमधून आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतो ही कॅटेगरी बघावी आणि नंतर फॉर्म भरावा. यामध्ये इथं सगळंच दिलेलं आहे. बघा, nature of physique disable, B म्हणजे ब्लाइंड, LV म्हणजे लो विजन, D म्हणजे डीप, HH म्हणजे हार्ड ऑफ हिअरिंग, OA म्हणजे वन आर्म, OL म्हणजे वन लेग. तुम्ही इथून कॅटेगरी तुमची कोणची असेल तिथून बघू शकता. आणि इथं बघा PWD SC आणि STला 15 वर्ष आहे, PWD OBCला 13 वर्ष जास्त सूट आहे. म्हणजे जे आपल्या वयाची अट इथे दिली आहे 27, लास्ट 27 वर्ष दिलेली आहे, तर यामध्ये 15 वर्ष आणखी ॲड करा आणि OBC असेल तर 13 वर्ष आणखी ॲड करा, त्यामध्ये आपल्याला आपले वय आणखी ॲड होणार. म्हणजे आपण दिव्यांग असेल तर आपल्याला 45 वर्षापर्यंत फॉर्म भरता येते. आणखी त्यांनी दिव्यांगाविषयी आणखी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तुम्ही ही PDF बघू शकता आणि पूर्ण वाचू शकता. यामध्ये खूप सारी माहिती अशी दिलेली आहे. फॉर्म भरताना आपल्याला एक पासपोर्ट साईज फोटो लागणार, 12वीची मार्कशीट लागणार आहे आणि आपल्याला दिव्यांगासाठी फी नाही आहे, फ्रीमध्ये आहे फॉर्म भरणं. तुम्ही फॉर्म भरून घ्या. दिव्यांगांनी खूप चांगली संधी आहे, फॉर्म भरून घ्या. आणि तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला असेच नवनवीन बातम्या मी कळवत जाईन दिव्यांगाविषयी. धन्यवाद मित्रांनो.